यवतमाळ/पुसद हिराणी बंधू कापड दुकानातून साडया चोरणाऱ्या बुरखाधारी महिला नांदेड येथून एलसीबीच्या ताब्यात. पुसद हिराणी बंधू कापड दुकानातून चोरी करणाऱ्या बुरखाधारी महिला आज रोजी नांदेड परिसरातील असल्याबाबतची माहिती संकलित करून सदर बुरखाधारी अज्ञात महिलेचा शोध घेण्याकामी वरिष्ठांच्या परवानगीने नांदेड येथे जाऊन अज्ञात बुरखाधारी महिलेला एलसीबी शाखा गुन्हे यवतमाळ पुसद पथकाने ताब्यात घेतले. आरोपी एक फरजाना बेगम शेख नईम वय वर्ष त्रेचाळीस, दोन फईम बेग बेगम हकीम खान वय वर्ष पन्नास या दोन्ही बुरखाधारी महिला राहणार शास्त्रीनगर नांदेड असे असल्याचे निष्पन्न करून त्यांच्याकडून आठ वेगवेगळ्या रंगाच्या साड्या किंमत पस्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता भापोसे सामा, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री अशोक थोरात, महाराष्ट्र पोलीस स्टेशन सामा, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हर्षवर्धन बी जे, सहाय्यक माननीय पोलीस निरीक्षक श्री सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, मुन्ना आडे, संतोष बोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पडांगळे पंडागळे, रवींद्र शिरामे, राजेश जाधव, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, जयाश्री श्रीराम जवार, पोलीस स्टेशन पुसद शहर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी एस के शब्बीर, यवतमाळ.